त्या कर्माची सूक्ष्मता सांगायला गेलो तर आपल्याला तीन वाजतील. म्हणून कर्म मार्ग ही भगवंताच्या प्राप्तीकरिता अत्यंत दुस्तर, योग मार्ग ही कठीण, ज्ञान मार्ग ही कठीण. मग महाराज पंथ मार्ग कोणता सोपा आहे? भक्ती पंथ बहु सोपा,
भक्ती पंथ बहु सोपा,
लाविया पापा,
लाविया पापा,
आयेने जाणे के पायने एके खंडते. भक्ती सारखा मार्ग अत्यंत सोपा आहे. महाराज भक्तीला अधिकार लागत नाही का? भक्तीला ही अधिकारच लागतो, कारण अनधिकाऱ्याचा कसलाच परमार्थ नाही. भक्तीला काय अधिकार लागतो? मग साधू संत म्हणले ना, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, कोणी या सकळांसी येथे आहे. सगळ्यांना अधिकार सांगतात, तरी तुम्ही म्हणता अधिकार लागतो. तर तो अधिकार दोन गोष्टीचा लागतो. एक असतो भाव आणि दुसरा असतं भगवंताबद्दलचं प्रेम. भावाशिवाय भक्ती सिद्ध होत नाही, भक्तीशिवाय मुक्ती मिळत नाही. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती. बोलू नये, भावाविषयी जास्त बोलत नाही. आकळला गेला भगवंत तर तो केवळ भावानेच आकळ.
भाव बळे आकळे हे रवी न कळे, भाव बळे आकळे हे रवी न कळे, भाव बळे आकळे हे रवी न कळे, भाव बळे आकळे रवी न कळे. करतळी आवडे कैसा हरी, करतळी आवडे कैसा हरी, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा.
भाव बळे आकळे एरवी नाकळे. जर भगवंत आकळा वाटत असेल तर भावाचा अधिकारी लागतो. भाव भक्ती करता एक अधिकारी भाव, आणि दुसरा आहे प्रेम. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. प्रेम ही अत्यंत दुर्मिळ, अत्यंत दुर्लभ गोष्ट. महाराज प्रपंचामध्ये घराघरामध्ये आम्ही प्रेम पाहतो. महाराज तो ते प्रेम नाही, प्रेम पांघरलेला तो स्वार्थ आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
प्रेम फक्त तिघ जण विनाकारण प्रेम करतात बरं का, विनाकारण, त्याच्या मागे काही कारण नसतं, असे तिघ जण प्रेम करतात फक्त. एक आहे भगवंत, दुसरे आहे संत आणि तिसरे आहे आई. ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी
कळवळ्याची जाती
विनाकारण फक्त प्रेम करणारे. ज्याच्याकडे पैसा असतो ना साहेब, त्याला समाज मान्यता देतो बरं का, स्पष्ट बोलतो सर. ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला मान्यता आहे जगामध्ये, त्याचे आई बाप सुद्धा त्याचं वचन पाळतात. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, माता पिता बंधू जन पाळीती सर्व पाळीती वचन. पैसा असेल ना पैसा किती खराब असू द्या महाराज, त्याला जगामध्ये मान्यता मिळते. महाराज प्रेम गोष्ट अशी, प्रेम ही बोलण्याची गोष्ट नाही, प्रेम दाखवण्याची गोष्ट नाही आणि प्रेम तर सांगण्याची गोष्टच नाही. विठ्ठला विठ्ठला प्रेम नाही सांगता बोलता दाविता, अनुभव चित्ता चित्त जाणे, केवळ अनुभवाचा विषय आहे. प्रेम दाखवावं लागतं काय, दाखवून समजत नाही, कळत नाही, तो केवळ अनुभवाचा विषय आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये, थांबा एक पाच मिनिटात संपू, पाच ते सात मिनिटात. नारद भक्ती सूत्रामध्ये प्रेमाचं स्वरूप सांगतात महाराजजी. ते प्रेम कसं आहे? अनिर्वचनीयम प्रेम स्वरूपम. निर्वचन करणं म्हणजे बोलता येणं, कथन करता येणं, सांगता येणं. त्याला अ लावला आधी, अ हा निषेधात्मक असतो, नकारात्मक असतो, म्हणजे सांगता न येणं, सांगता येण्याजोग नाही, बोलता येण्याजोग नाही, करता येण्याजोग नाही, त्याला म्हणतात प्रेम. विठ्ठला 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 विठ्ठला. प्रेम नावाची गोष्ट अत्यंत दुर्लभ आणि त्यातही ते भगवंताबद्दलच असेल तर ती अत्यंत दुर्लभ. असा एखादा असतो, एखादा भगवंतावर प्रेम करणारा असतो. मनुष्यानाम सहस्त्रेषु एखादा असतो. हस्तीची महापुरे रिगता ती कुट्टीवरी, एखादा एखादा त्या मार्गाने चालतो. अन्यांकरता अत्यंत दुर्मिळ. विठ्ठला विठ्ठला.
आम्हाला कळावं, या देहाचं अनित्यत्व कळावं. कळालं नाही का? अरे त्या परीक्षित राजाला कळालं की आपल्याकडे फक्त सात दिवस राहिले. सात दिवसामध्ये त्याने भगवंताची भेट घेतली. त्याच्याही पेक्षा अलीकडचं सांगतो, खटवांग नावाचा राजा होऊन गेला. त्याचा इतिहास सांगायला वेळ नाही. त्या राजाला कळालं आपलं आयुष्य फक्त एक तासाचं उरलंय. त्याने त्याच्यातही त्याचं हित साधून घेतलं. अभंगाचं चौथं चरण.
एक तास उरला खटवांगरायासी, एक तास उरला खटवांगरायासी,
एक तास उरला खटवांगरायासी,
एक तास उरला
खटवांगरायासी,
भाग्य दशा कैसे प्राप्त झाली, भाग्य दशा कैसे प्राप्त झाली. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
भाग्य दशा कैसे प्राप्त झाली, भाग्य दशा कैसे प्राप्त झाली. हरिमुखी
खट एक तास उरला खटवांगरायासी भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. त्या खटवांगरायाकडे फक्त एक तास उरला होता, त्याने त्याचा भाग्याचा उदय तेवढ्या एका तासामध्ये केला होता. म्हणून सज्जन हो, आपलं ही आयुष्य किती शेष आहे हे आपल्याला समजत नाही, किती शिल्लक आहे. म्हणून काय करा, त्वरा करा, वेग करा, हरिभजनी लागा, भगवंताचं नामचिंतन करत चला. एकदा का तो भगवंत सापडला, तो कोण्याही साधनाने सापडू दे, पण तो भगवंत आमच्या हाताला लागावा. अभंगाचं शेवटचं.
सापडला हरी तयाला साधनी, सापडला हरी तयाला साधनी, सापडला हरी तयाला साधनी, सापडला हरी तयाला. एका त्या नाही मागोता जन्म घेणे, त्या नाही, त्या नाही. मागुता. जन्म घेणे, जन्म घेणे, जन्म घेणे. त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या.
वैकुंठवासी जनाबाई विठ्ठलपंत पुंड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आजची ही सेवा संपन्न झाली. ज्यांच्या आग्रहास्तव संपन्न झाले असे सुसे कुटुंब, आमचे कचरू भाऊ आणि आपल्यावर तुमच्यावर प्रेम करणारी ही सगळी मोठी मंडळी, राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सगळ्याच क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. थोडा सेवेला माझ्याकडून एक दहा पंधरा मिनटं उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. अभंग हरिपाठ नाथ महाराजांच्या हरिपाठ प्रकरणातील अभंग आहे. परिमळ गेलिया ओस फुल तेठी, आयुष्या शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. माझ्या मर्यादित बुद्धीने मर्यादित वेळेमध्ये जेवढं चिंतन करता येईल, माझ्या सद्गुरूंची कृपा जशी असेल तसं चिंतन झालं. जे योग्य असेल ते साधू संतांचं आहे, शास्त्राचं आहे, सद्गुरूंचं आहे. आणि जे अयोग्य आहे ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत. बोलण्याच्या ओघात काही अपसिद्धांत झाला असेल, कोणाबद्दल अवमानजनक शब्द माझ्याकडून वापरण्यात आला असेल, अपमानजनक एखादी भाषा माझ्याकडून वापरली गेली असेल, कोणाचं अंतःकरण दुखावेल असं माझ्याकडून एखादं वक्तव्य झालं असेल, त्याबद्दल क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आणि आईच्या अंतःकरणाप्रमाणे तुम्हीही मला माफ कराल अशी अपेक्षा करतो. नातरी बालक बोबडा बोले, का वाकुडा विचुका पाऊले, ते चोज करुणी माऊली रिजे जेवी. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
महाराज तुम्ही सिद्ध उदिया दिला दे महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.